Good morning all of you. Have a nice day. आज संडे आहे ना? हां, त्यासाठी आज आपण आलेलो आहे, बरोबर ना? आणि मीटिंगमध्ये आपण काय सांगत असतो की आपलं पुढचं आठवड्याचं आपल्याला काय काम करायचं आहे, बरोबर? व्यवस्थित राहायचं. आता तुमच्यापैकी आजारी नाही ना कोणी? सर्दी खोकला कुणाला? हां, जर असेल तर मावशीला त्याची कल्पना द्यायची, मला सांगायचं. हां, म्हणजे आपण कुठे जाऊ? सिकरूमला जाऊ, बरोबर ना? औषधं वेळेवर घ्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं आता अभ्यासाला लागायचं आहे. आपली ॲन्युअल एक्झाम जी आहे ती जवळ येते. फेब्रुवारी महिना सुरू झालाय, शेवटचा एक महिना राहिलाय. त्या एक महिन्यामध्ये तुम्हाला चांगले अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवायचे परीक्षेत, समजलं ना? आपल्याला घरच्यांनी अभ्यास करण्यासाठी टाकलं इथे, मस्ती करायला नाही. तेव्हा मस्ती करायची नाही. हां, कुणाचं बळच नाव घ्यायचं नाही, मुलांना त्रास द्यायचा नाही, खोड्या कमी करायच्या. इथे मॅडम येतात, मावशी येतात. मावशी तर कायम इथेच असतात, पण मॅडम येऊन तुमचा अभ्यास घेतात, बरोबर ना? आता ॲडिशन शिकवलंय तुम्हाला काल, बरोबर? मला बोर्डवर दिसतंय ॲडिशन घेतलेलं. तर तुम्हाला ॲडिशन जमलं पाहिजे, सबस्ट्रॅक्शन जमलं पाहिजे, मल्टिप्लिकेशन जमलं पाहिजे, डिवायडेशन जमलं पाहिजे. त्यासाठी टेबल महत्त्वाचे असतात. काय महत्त्वाचे असतात? हां, आणि ते टेबल लर्निंग आपण हाऊसमध्ये घेतोय. बऱ्याच जणांचे लर्न झाले चांगले, पण काही जण आता लर्न करून विसरून गेले. जसं हा बघा, याचे किती 7 पर्यंत लर्न झाले होते, परत विसरला. मावशी म्हटले असं विसरायचं नाही, भकमपट्टी नाही करायची, समजून घ्यायचे व्यवस्थित टेबल. हां, आणि मग म्हणायचे. मॅथ चांगलं करण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. काय करावी लागते? प्रॅक्टिस. हां, त्याच्यासाठी सॉल्व
त्यांना सांगितलं तिकडं तुम्ही होमवर्क क्लासमध्ये करून घ्या कंप्लीट. आणि इथं आलो त्यांना 8 ते 9 त्यांना त्याला रिडिंग करायला लावलं नाही. काही करते, काही करतच नाही रिडिंग, ऐकत नाही बघ कसं ते.
हा, जे अभ्यास नाही करणार आणि मावशीची जर तक्रार आली मला पुन्हा अशी, तर बघ कसा बसलाय. Sit straight, fold your hands.
Third फ्लोअरला सांगितलेलं आहे.
टेकू नको, त्या कॉटला लागेल डोक्याला. सरक इकडे.
थर्ड फ्लोर इतके बडबड करतो रात्री का बात.
मावशीची तक्रार येता कामा नये याची काळजी घ्या. अभ्यास करायचा लोखंडे. हां, अभ्यास चालू आहे ना? अभ्यास करायचा, समजलं ना? मावशीला त्रास द्यायचा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या तुमच्यामध्ये त्रास द्यायचा नाही कोणाला. आपण एवढे जण नीट व्यवस्थित राहायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा. आता अभ्यासाचा टाईम आहे आणि ऋतू बदलतोय, उन्हाळा सुरू होतोय, त्याच्यामुळे आजारी पडण्याचे चान्सेस पण असतात. हां, धुळीमुळे आपल्याकडे बाहेर जाताना व्यवस्थित चालायचं, धूळ उडवायची नाही जास्त. आपल्या एक नंबर समोरच धूळ उडते फक्त, बाकी नाही कुठे. त्याच्यामुळे व्यवस्थित राहायचं, मातीत खेळायचं नाही. आता मातीत खेळल्यामुळे धुळीचा त्रास होतो आणि मग आपण आजारी पडतो. तेव्हा आपण आजारी पडणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्या. खाऊमध्ये आता तुम्ही याला गेले होते पॅरेंट डेला बाहेर, किती जण आईस्क्रीमच्या दुकानावर जाऊन आईस्क्रीम खाऊन आले, कोल्ड्रिंक पिऊन आले? वा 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 वा, एवढे जण, किती लाड पुरवला जातो तुमचा, हो की नाही? तुम्हाला सगळ्याला आईस्क्रीम खाऊ घातलं, कोल्ड्रिंक पाजूनली, इथं आणून सोडलं आणि इथं मग काय झाली? सर्दी झाली, खोकला झाला, सिकरूमला जा. हं, एवढा लाड करून घेता, आईस्क्रीम खाता. नेक्स्ट टाइम पॅरेंट डेला बाहेर गेले आईस्क्रीम आणि हे कोल्ड्रिंक प्यायची नाही, समजलं का? लक्षात राहील ना? आता बरं झालं तुम्ही प्रामाणिकपणे वरती हात केले, सगळे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालेले. आता तुम्हाला सर्दी खोकला झाला का मग बघतो. आईस्क्रीम खाता खुशाल बाहेर जाऊन, अभ्यास करता का तसा? कायम तर सर्दी असते तुला. अभ्यास करणार ना मग? मावशीला त्रास नाही देणार? हा, आणि नुसतं यस यस नाही करायचं, मला खरोखर अभ्यास पाहिजे, समजलं ना? चलो, Good morning all of you. Have a nice day.
Oma stand up, Oma stand up.
आज संडे आहे ना?
हा, ओमा.
हां, त्यासाठी आज आपण आलेलो आहे, बरोबर ना?
मायसेल सांग.
आणि मीटिंगमध्ये आपण काय सांगत असतो की आपलं पुढचं आठवड्याचं आपल्याला काय काम करायचं आहे, बरोबर? व्यवस्थित राहायचं. आता तुमच्यापैकी आजारी नाही ना कोणी? सर्दी खोकला कुणाला? हां, जर असेल तर मावशीला त्याची कल्पना द्यायची, मला सांगायचं. हां, म्हणजे आपण कुठे जाऊ? सिकरूमला जाऊ, बरोबर ना? औषधं वेळेवर घ्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं आता अभ्यासाला लागायचं आहे. आपली ॲन्युअल एक्झाम जी आहे ती जवळ येते. फेब्रुवारी महिना सुरू झालाय, शेवटचा एक महिना राहिलाय.
त्या एक महिन्यामध्ये तुम्हाला चांगले अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवायचे परीक्षेत, समजलं ना? आपल्याला घरच्यांनी अभ्यास करण्यासाठी टाकलं इथे, मस्ती करायला नाही. तेव्हा मस्ती करायची नाही. हां, कुणाचं बळच नाव घ्यायचं नाही, मुलांना त्रास द्यायचा नाही, खोड्या कमी करायच्या. इथे मॅडम येतात, मावशी येतात. मावशी तर कायम इथेच असतात, पण मॅडम येऊन तुमचा अभ्यास घेतात, बरोबर ना? आता ॲडिशन शिकवलंय तुम्हाला काल, बरोबर? मला बोर्डवर दिसतंय ॲडिशन घेतलेलं. तर तुम्हाला ॲडिशन जमलं पाहिजे, सबस्ट्रॅक्शन जमलं पाहिजे, मल्टिप्लिकेशन जमलं पाहिजे, डिवायडेशन जमलं पाहिजे. त्यासाठी टेबल महत्त्वाचे असतात. काय महत्त्वाचे असतात? हां, आणि ते टेबल लर्निंग आपण हाऊसमध्ये घेतोय. बऱ्याच जणांचे लर्न झाले चांगले, पण काही जण आता लर्न करून विसरून गेले. जसं हा बघा, याचे किती 7 पर्यंत लर्न झाले होते, परत विसरला. मावशी म्हटल्या. असं विसरायचं नाही, भकमपट्टी नाही करायची, समजून घ्यायचे व्यवस्थित टेबल. हां, आणि मग म्हणायचे. मॅथ चांगलं करण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. काय करावी लागते? प्रॅक्टिस. हां, त्याच्यासाठी सॉल्व.
तर सगळ्या मी इथं बसून त्यांना सांगितलं, तिकडं तुम्ही होमवर्क क्लासमध्ये करून घ्या कंप्लीट आणि इथं आलो त्यांना 8 ते 9 त्यांना त्याला रिडिंग करायला लावलं नाही. तर काही करते, काही करतच नाही रिडिंग, ऐकत नाही बघ कसं तरी.
हा, जे अभ्यास नाही करणार आणि मावशीची जर तक्रार आली मला पुन्हा अशी, तर बघ कसा बसलाय. Sit straight, fold your hands.
Third फ्लोअरला सांगितलेलं आहे मी.
टेकू नको, त्या कॉटला लागेल डोक्याला. सरक इकडे.
थर्ड फ्लोअर इतके बडबड करतो रात्री का बात.
मावशीची तक्रार येता कामा नये याची काळजी घ्या. अभ्यास करायचा लोखंडे. हां, अभ्यास चालू आहे ना? अभ्यास करायचा, समजलं ना? मावशीला त्रास द्यायचा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या तुमच्यामध्ये त्रास द्यायचा नाही कोणाला. आपण एवढे जणांनी नीट व्यवस्थित राहायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा. आता अभ्यासाचा टाईम आहे आणि ऋतू बदलतोय, उन्हाळा सुरू होतोय, त्याच्यामुळे आजारी पडण्याचे चान्सेस पण असतात. हां, धुळीमुळे आपल्याकडे बाहेर जाताना व्यवस्थित चालायचं, धूळ उडवायची नाही जास्त. आपल्या एक नंबर समोरच धूळ उडते फक्त, बाकी नाही कुठे. त्याच्यामुळे व्यवस्थित राहायचं, मातीत खेळायचं नाही. आता मातीत खेळल्यामुळे धुळीचा त्रास होतो आणि मग आपण आजारी पडतो. तेव्हा आपण आजारी पडणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्या. खाऊमध्ये आता तुम्ही याला गेले होते पॅरेंट डेला बाहेर, किती जण आईस्क्रीमच्या दुकानावर जाऊन आईस्क्रीम खाऊन आले, कोल्ड्रिंक पिऊन आले? वा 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 वा, एवढे जण! किती लाड पुरवला जातो तुमचा, हो की नाही? तुम्हाला सगळ्याला आईस्क्रीम खाऊ घातलं, कोल्ड्रिंक पाजूनली, इथं आणून सोडलं आणि इथं मग काय झाली? सर्दी झाली, खोकला झाला, सिकरूमला जा. हां, एवढा लाड करून घेता, आईस्क्रीम खाता. नेक्स्ट टाइम पॅरेंट्स कोण पॅरेंट डेला बाहेर गेले आईस्क्रीम आणि हे कोल्ड्रिंक प्यायची नाही, समजलं का? लक्षात राहील ना? आता बरं झालं तुम्ही प्रामाणिकपणे वरती हात केले, सगळे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालेले. <coughs> आता तुम्हाला सर्दी खोकला झाला का मग बघतो. हं? आईस्क्रीम खाता खुशाल बाहेर जाऊन, अभ्यास करता का तसा? हं? कायम तर सर्दी असते तुला. अभ्यास करणार ना मग? मावशीला त्रास नाही देणार? हा, आणि नुसतं यस यस नाही करायचं, मला खरोखर अभ्यास पाहिजे, समजलं ना? चलो.